दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी घटना अशी आहे की निरा उजव्या कालव्यावर सध्या सिंचन सुरू आहे शेतीचं उन्हाळा हंगामातलं, मात्र काही ठिकाणी पाणी पोचत नाहीये. त्यामुळे शेतकरी नाराज झालेत, संतप्त झालेत आणि त्यांनी आज सकाळपासून फळवणी चौक 91 मैल इथं आंदोलन सुरू केलेलं आहे. भाळवणी शाखा क्रमांक 2 ह्याच्यावर एकूण 17 पाणी वापर संस्था आहेत. या सर्वांना उन्हाळा हंगामाकरता म्हणून पाणी कोटा निश्चित करून दिलेला असताना देखील मागील 2 दिवसापासून म्हणजे 8 मे पासून कॅनॉल पूर्णतः कोरडे पडलेले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांनी शाखा अभियंता चक्के यांना घेराव घातला आणि पाणी आधी येऊ द्या आमच्याकडे, मगच आम्ही तुम्हाला सोडतो अशी आक्रमक भूमिका घेतली. वेळापूर पोलीस स्टेशनचे उपनिरीक्षक रेगुडे यांनी या सगळ्या संदर्भामध्ये शेतकऱ्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला. आचारसंहिता असल्यामुळं तुम्ही आंदोलन करू शकत नाही सांगितलं. त्यावेळी शेतकऱ्यांनी सांगितले की वरिष्ठ अधिकाऱ्यांना इथं बोलवा आणि आमच्या शेतीत कसं पाणी पोचणार हे आधी आम्हाला स्पष्ट करा, अशी भूमिका शेतकऱ्यांनी घेतली. त्यामुळं हे आंदोलन सुरू होतं. यावेळी दीपक पवार, नागेश काकडे, सुरेश देठे, विजय पवार, दीपक गवळी, विजय शिंदे तसेच शेकडो शेतकरी उपस्थित होते. पहा हे आंदोलन.
ठिकाणी पाणी आणून द्यायची याची जबाबदारी आहे, ती माणूस जागेवर नाही.
बरोबर आहे, ते वरिष्ठ जबाबदारी आहे ना, ह्यांना वेठीस धरून काय फायदा आहे?
बोगदा पडला 5 तारखेला, ही माणसं 30 तारखेपासून गायब आहेत.
नाही नाही नाही, वरिष्ठांचं काय म्हणणं आहे? वरिष्ठाचं म्हणणं आहे आमचं कॅनलमध्ये पाणी सोडायचं काम आहे, खालचं नियोजन करायचं, खालच्या अधिकाऱ्याचं काम आहे.
फोन करतो मी. हा.
मग आम्ही कोणाकडे न्याय मागायचा का इथंच मारायचं खाली?
30 तारखेपासून माणूस जागेवर नाही साहेब.
ते सांगतील की त्यांच्याकडे गेल्यावर तुम्ही.
मग ह्याला ठेवला म्हणजे ती बाकीची बोलतील ना.
पण ते कुठं आहे ते फिक्स जागा नाही ना त्यांची.
ह्या अधिकाऱ्याला आम्ही ठेवलेलं
फोन सगळं बंद आहे इथं. माळशिरस फलटण सगळं स्विच ऑफ आहे इथं.
या अधिकाऱ्याला आमच्यापाशी राहू द्या, मग ती येतील की.
तुम्ही लावा, तुम्ही लागतंय का बघा.
तुमच्या कुठे लावा, आमचं राहू द्या.
बघा ना, त्यांना म्हणा तुमच्यामुळं कायदा व्यवस्था बिघडायला लागली, या इथं म्हणाव.
बरं, किती वेळा झालं साहेब, एकदा बी आलं नाही ते अजून इथं कोण.
लँडलाईन नाही का?
काय परिस्थिती उद्भवली? मागचा उन्हाळा साहेब जळलाय, ह्या वर्षी पण तीच परिस्थिती आणली.
पाणी आल्यावर बी दडपशे, पाणी नसल्यावर बी दडपशे.
बरं, तुम्ही कोटा देताय म्हणल्यावर कोटा या पद्धतीनं आम्ही खाली शेतकऱ्याला सांगतो एवढा कोटा, एवढं शेत करा, बागायत करा.
करू काय हीच कळना आमचं.
त्या लोकांनी बागायत केलेलं आहे त्या भरोश्यावर.
असं काय झालं काय, कोटा संपलाय आणि वर जास्त पाणी आम्ही मागतोय असं काय आहे?
आम्ही काय भीक मागतोय वगैरे असलं
बिघडतं कसं काय नियोजन मग?
अहो, हे
काहीच नाही हो.
ह्या लोकांच्या चुकीमुळे तर बिघडतंय ना नियोजन.
देतच नाही ती पाणी. ह्यांचं कसं झालंय, खाली खाली न्यायचं आहे.
रेगुड्यांना तुमचा तिसरी वेळ आहे इथे यायची. हाय
पडला होता,
साहेब,
फलटणला बोगदा पण
ऐका की,
नाही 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 नाही
आलं तुमच्याकडे आहे, दिला का त्यांना?
बोगदा पडला होता, त्याची दुरुस्ती झाली ना आता.
ऐका की,
नाही साहेब, ही लय पुढची आहे, ती तिथं जाऊन आली ती बोगद्यावर.
चालू दुरुस्ती चालू आहे.
गाड्या जाऊन आल्या ती काल
जाऊन बघून आलोय. आता पाणी काल
झालं, पूर्ण झालंय का?
फोटो दाखवा फोटो दाखवा.
पूर्ण झालंय, पाणी सोडलंय काल.
बोगदा केवढा फुटला तिथं धरणाच्या दारावर जाऊन उभं राहून ऑफिसला जाऊन भेटून आले ती सगळी माणसं.
खेकड्याचं कुलूप बंद करा, किती वेळ लागतो?
ते नाही नाही होतं, ते झाले की 2-3 दिवस फ्लक्च्युएशन आलं मान्य आहे की, पण आता
त्याच्यावर
अधिकृत कायदेशीर कोटा ह्यांनी दिलेला आहे साहेब आम्हाला.
आलेलं पाणी तर सोडा ना.
इरिगेशन सुटलंय ते चालू झालं.
असं काही नाही की बाबा काय आम्हाला एक्स्ट्रा पाणी पाहिजे.
नाही नाही, आम्ही न्याय मागणं चुकीचं असेल तर तुम्ही ऍक्शन घ्या, आमची काही अडचण नाही.
फक्त.